वातावरण बघा किती मस्तपैकी आहे आणि पाणी पण आता एवढा नाही आहे पाऊस, कारण का दोन चार दिवस लागला नाही. तर हे बघा आतापर्यंत एक काठी दाखव, ती काठी दाखव तिने बांधलेली ती बघा त्या साईडला बांधलेली आहे एक, आणि या साईडला एक बांधतायत आणि अजून एक बांधताय. असे दोन तीन काट्या रेड्या करणार. किती आहेत ते बघा, मरणाची पकडला आणि आज कालनाची सोय झाली पण हा त्यांच्या. हे बघा. हा welcome to my YouTube channel. माझ्या युट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहित ना, मजेत राहायला पाहिजे. तर शुभ सकाळ, रविवार असा आणि आला वा वर. या बघा बॉडी बिडी काढला नाही, पावसा वाटला होता येत म्हणून वर आला होता, कारण काय या व्हाळाकनी दोन पाणी बिणी येत म्हणून बघू. मग जरा इकडे कुर्ल्या बिर्ल्याहून पकडतात, बघूया कोण भेटतात काय पकडणारे. तर आला होता असंच फिरायला. तर चला जाऊया, पाऊस तर अजिबात नाही आणि वातावरण बघा मस्त वेगळे झालं आहे, पूर्ण गावची हवा येते म्हणून रविवार बिवार असेल ना कधी सुट्टी वगैरे असेल वाटलं म्हणाला तर मस्तपैकी वर येतो. आणि घरात काय भरपूर गरम होत होता म्हणून बोललो जाऊया वर, काय फिरून येऊया मस्तपैकी. तर चला बघूया काय काय दिसतंय. बघा सर्व हिरवागार मस्तपैकी झाला आहे, भरपूर लोक आहेत इकडं येतात. हा बघा पाऊस तर काय अजिबात नाही आहे. चल चल हे पोरांनो चला. शिवर्णीच्या बेट्या बघा कशा झाल्यात, फुलल्या जातात, सगळा हिरवा गार झालाय बघा. वातावरण बघा किती मस्तपैकी आहे आणि पाणी पण आता एवढा नाही आहे पाऊस, कारण का दोन चार दिवस लागला नाही. तर ह्या साईडला बघा खेकडे पकडायला आलेत आणि खेकडे कसे पकडतात ते बघा मस्तपैकी. इथं चिवारणीचा काठी काढला नाही आणि ते का आतडी बांधतात आहेत. आतड्या नाही कोंबड्याचा, आता एका रशीन बांधणार काय. आणि आता कसे खेकडे काढतात ते बघूया आपण. दादा तुम्ही कुठले, आनंदनगरचे काय?
हो, आनंदनगर.
इथे खालचेच काय? हां हां. ही काय दोन किलो किंवा आतडी आणल्या आणि एक किलो आहे ती बघा मस्तपैकी. आता खेकडे पकडणार, बघूया कसे खेकडे पकडतात ते. तिकडे शुभम आहे, इकडे बबलू आहे आणि वातावरण बघा असं हिरवागार मस्त झालाय आजूबाजूला, शांतता आणि फक्त पक्ष्यांचा आवाज.
मुंबईत हरबेर नाही ना?
आता दादाने मस्तपैकी ती आतडी रशीने कशी फिरवली ती बघा. आपण गावी जेव्हा आपल्या कोकणात जेव्हा आपण मारतो तेव्हा त्याला आपण गरीला लावतो. वेगळी आहे थोडी आयडिया, बघूया शेवटपर्यंत किती खेकडे भेटतात त्यांना. हे बघा आतापर्यंत एक काठी दाखव, ती काठी दाखव तिने बांधलेली ती बघा त्या साईडला बांधलेली आहे एक, आणि या साईडला एक बांधतायत आणि अजून एक बांधतायत. असे दोन तीन काट्या रेड्या करणार, बघूया कसे मारतात खेकडे.
हेंगाल पाच वाजणार.
पाच कशा भरपूर पकडला.
मग
आम्ही आता तिकडे जाणार होतो दाना पाणीला, तिकडे माझे मित्र गेले म्हणून आम्ही इकडे आलो.
हां हां
मी रविवार आहे थोडा, तर भाजीसाठी ते घेऊन जाऊया
आणि आता
हां बर.
म्हणून आलो.
याच्यात भेटतील का?
बघूया चान्स करून.
मेहनत केल्याशिवाय थोडी भेटणार आहे, कोण घरात आणून तर देणार नाही ना.
घाट मारतो.
तर चला जाऊया. काकाने आपला पोता घेतला आणि यांनी वाटेक लागला. ए चल ये इकडे आधी पहिला, इकडे कुर्ल्या पकडे ये. तर मित्रांनो ही बघ आपण पार्टी केलेली पाठीमागं खेकड्याची. आणि ही ही बबली हा बघ मेल्या सगळा वाहवला, म्हणजे जेणेकरून इकडनं पाणी गेला रे. जेव्हा पाऊस येतं ना इकडनं जातं पाणी वाहून वाटतं.
चुली होत फक्त.
चुली फक्त रवल्या त्या बघा. शांत वाटतं ना रे बबलू, आणि गार वाटला जरा बाहेरच्या पेक्षा काही आत आल्यावर. उंबाड सुटलेत पण बबलू, ही बघ उंबाडा सुटलेत मित्रांनो. ही बघा छोटी छोटी पाण्याची. ही बघा दगड केवढी कशी आहे ती बघ, गुफाच वाटताय. या साईडला बघा ह्या जो बीळ आहे ना, ह्या बिळात बरोबर दादाने टाकलं बघा. हे बघा छोटी छोटी बिळ आहेत ना, ह्या बिळात खेकड्यासाठी हत्ती टाकले. ही बघा तर तिकडे टाकतो एक. घनदाट जंगल आहे आजूबाजू बबलू, एसीपेक्षा गार वाटतंय नाही.
हा थंड वाटतं.
चालत चालत मित्रांनो लय वर आला वाव. आणि इकडे एक पिंड आहे शंकरांची, तेव्हा तो माणूस काही गेला तो बघा किती वर थोडंसं आहे. हय पाणी जेव्हा मोठं येतं ना बबलू, लय मोठा हाऊर जाता मेला ना.
काय पण मस्त वाटतं रे इकडे.
होय मस्त आहे होय. तेव्हा त्या साईडला शंकराची पिंड आहे. इथला देवस्थान आहे त्यांचा लोकांचा, आदिवासी जे लोक राहतात ना त्यांचं देवस्थान इथे.
गोरा गोरा
ते बघा अजून तिकडे बाकी आहे. हा आला एक उडी टाक बबलू याच्यात, एक उडी टाक. ही पूर्ण भरता पावसाळ्या टायमिंगला पूर्ण. हे या पूर्ण भरता एवढा पावसाळ्या टायमिंगला ना पूर्ण.
त्याच्यावरनं पाणी येत
अरे उड्या मारतात वर्ण वर्ण मेल्या ह्याच्यात काय ना ती किती थंय किती खोल आहे ती बघ.
काय गेला.
पूर्ण वरता वर्ण उड्या मारतात मरणाच्या.
मस्त वाटतं ना पाणी.
मस्त या सगळा वाहता नाही इथनं पाणी त्याला भारी वाटतं. लय आंघोळ करू घेतात पोर.
तरी निकाल पत्थर
ह्याच्यात आहे काय? इथे एक लावला ना काठी दगड परत.
लकड़ी के चिपके.
आमका काडीची जागा कुर्लीची जागा आमची वेगवेगळी आहे. गावणारच गावणार झक मारून. ते रांडीच्या हे बघ.
काय?
खाली बघून सर बिना पावसाच्या ना सरळ आतमध्ये. साताराला गेला होता, साताराला लग्नाला.
रहिवासी लोकांची जागा इकडे राहणारी लोक राहतात भरपूर. सगळे घरात बबलू. ती चवळीची पानं बघ, चवळी बघ किती ती. कोंबड्याची रे, कोंबडं बघ केवढं आहे तो. तो बघ कोंबडा केवढा मोठा आहे तो बघा. ये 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 राणे बोचूक येतात खेळ बघ.
बाबा पण माका लगेच वाटते त्यांच्या वाडीत
इकडे बघ, इकडे बघ, कोंबडी बघ.
त्यांच्या वाडीत होतो अंगार होतो धाव.
इकडे सुका सुकाच लोक राहतो. अरे कसा वाटतंय बघा मित्रांनो, एक नंबर मस्त वाटतं रे. तो भारी एकदम. हे बघ केळीची चवळीची झाली, चवळी आहे सगळी. ही चवळी आहे आणि आंबे ते जागा किती लोक राहतात ती बघा. ह्या एवढ्या मोठ्या जंगलात वर एवढी माणसं राहतात ही माहीतच नव्हती बबलू आपल्या. हा कोंबडं बघ इकडे केवढा मोठा आहे तो. हे बघ खंय आकडा तोडून गेलो होतस की रे. अरे ते गेलं खंय बघ, नाही तर हयच राहू आपण. ही बघ, ती बघ झाडी माशा मावसाठी. आंबो बघ, अरे मस्त आहे रे यार बबलू.
झाड सोडा
गावाकडल्यासारखा वाटला माका.
मेन गेल्यावर गार हवा लागता म्हणून आपलं खरं जायचं हे तकडनं उतरले आपण अकडनं उतरावं रावण देखो.
कसे उतरलं ते खाली? हं कसे उतरे? मजा करतात जीवाची मजा. हे बघ खेकडे भेटले ना. दादा दाखव ना खोलून, खोलून दाखव ना.
खेकड़ा ना
खेकडे आहेत ना, दाखव खोलून. खोल शिव बबलू खोल.
क्या आपको वीडियो लेना है?
हा मरणाचं खोललं नाही. हे बघ हेंका कसं भेटलं रे. हे लय वर गेलो ते, सकाळी गेलो होतं वाटता. ह्यांनीच ती दगडा परत लिहिली वाटता मगाची.
दूसरा है,
आप कितने बजे गए थे खेकड़े पकड़ने?
हे बघा इकडे आंघोळ करतात आता, खेकडं पकडून आलं. ही बघा केवढी भेटले ते.
वीडियो लेना है, ले लो.
हे बघा
अरे बहुत जंगल में घिरा यार,
किधर गए थे आप मारने के लिए इसको?
अरे बहुत जंगल में गए थे हम लोग.
या बघा.
वीडियो बनाना है, वीडियो बनाइए.
हा
अब उसको नीचे रख दो ना.
नहीं, भाग
सोड बघा, सोड बघा, खाली सोड.
कितना भागेगा उसकी माँ का.
पळाले पळाले बबलू पकड.
पकड पकड, पायाने पकड, पायाने पकड.
पडत पडत हात.
हा पकड पकड, पायाने पकड.
अरे ऐसा नहीं, उसका खाली हाथ ना धरे.
<laughs> नाचवला तिने, नाचवला.
वीडियो बना दे, वीडियो वीडियो बना.
नाही सुंदर, पिशवी तरी पकड.
ते पिशवीतलं पळ बाहेर ते शिव्या घालतील ते.
बहुत कच्चे कच्चे में यार.
वरती उचलून घे.
ती छोटी गया.
हे बघा मित्रांनो किती आहेत ते बघा. मरणाचे पकडला आणि आज कालनाची सोय झाली पण हा त्यांच्या. हे बघा.
कुठे गेलाय? इकडे.
हम्म पकड जरा हातात, एक फोटो काढतो. घे घे बबलू घे हातात,
तो नाही
असा उभा राहा, उभा राहा. अरे आपण दोघांनी काढूया.
कानात टाक बबलू.
एक सेल्फी. नाही जाऊ, नाही जाणार.
बबलू मजा बघ ना, एक ट्विस्ट घे.
पकडा असं थांब, असा थांब, दोन मिनिट थांब. थांब की असता जरा जवळ घे ना. नाही चावत रे.
चावलो ना आज रविवार साजरा करत.
अरे काय ना करणार.
धरला धरला.
अरे एवढं घाबरू नको. नाही चावणार, नाही चावणार. एवढा घाबरू नको.
नाही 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 धरत आहे, धरत आहे, नाही धरत आहे.
आम्ही आहेत ना इथे, आम्ही आहेत ना. थांबा, नदी यायला पडला.
मेला मेलो आता, त्याच्यात काय राहिला नाही राम.
नाही म्हणणार.
ते डेंगाचे कच्चा खातोय बघा काका.
चाव तरी पहिला.
लेग पीस आहे, लेग पीस. <laughs> वा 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 बघा प्रॉपर डेंगा.
एवढं सुबह बुला रहा था, आने में नहीं हुआ तेरे को.
चांगला लागतो का असा कच्चा? चांगला आहे काय?
लेकिन मैं आया था दूसरे जगह पे, पूछना.
आया तो हम लोग.
इकडे आंघोळ करतात, जीवाची मजा करतात ते बघा.
लेकिन मैं गया हम लोग को जाने का था.
आताच खेकडे पकडून आलेत आणि हे बघा फार फार बारकं बारकं मजा करतात जीवाचे. इकडं बाबा कच्ची खेकडी पण खातात आहेत.
तुझे बोला तो आया नहीं यार.
तर मित्रांनो खेकडं पकडून गेला होता आणि इथल्या आदिवासी लोकांची जी पद्धत आहे ती काठीला आतडी बितडी बांधून टाकतात मस्तपैकी. गेलो होतो पण खेकडे काय भेटले नाही, पण दुसऱ्या ग्रुपनी जे तिथं आले होते आता आंघोळ करत होते त्यांनी भरपूर खेकडे पकडले. म्हणजे त्यांच्या आजची सोय तर होय तर चांगली कालनाची बघत लाव. आणि आता भाजले पण भरपूर आहेत. घरात जाऊ जेव, त्यामुळे जाता होता घरात जेव खाव, मस्त वाटलं जरा. आणि कुर्ला भेटतं तर मजा आली असते ना रे बबलू.
हम्म.
हां कुर्ला भेटतं तर चार चार दिला नाही असतं आमका त्यांनी.
पाऊस पाणी येला की भेटतील रे, पाणी नव्हता ना, पाऊस पडला त्यामुळे ते भेटलं नाही.
पाणी पण नव्हतं आणि पाऊस पण नाही आहे इकडे मुंबई.
ते सकाळी सहा वाजल्यापासून येलेले.
मरणाचं गरम होत आहे. गाजतंय रे
नाही, इमान गेला ढगावर.
विमान गेला म्हणजे गाजतंय काय. तर भरपूर मजा आली. आणि असं वर कधी सुट्टी बिट्टी असली की येतो जरा मस्त वाटतं. आणि हिरवा गार आणि गावची. आणि तिकडे वर गेलो होतो तर तिकडे पूर्ण असं पूर्ण त्यांची वेगळीच दुनिया आहे. एवढं भारी आहे ना रे त्यांची घरं बिरं. किती घरं आहे तिकडे वर, मला माहीत पण नव्हती एवढी घरं असतील. एवढी घरं आहेत, भरपूर घरं आहेत तिकडे. कोंबडी बिंबडी मांजरा बिंजरा सगळी पाळणी आहे तिकडं, शेरडा बिरडा. तर मस्त वाटलं तिकडे गेल्यानंतरला. तर आता जातोय घरी, भूक पण लागले भरपूर. तर मित्रांनो छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. पाऊस लागला तर नक्की येऊच ना रे परत आपण. पाऊस बीस लागला तर परत येऊ नंतरला.
तर कारण का इकडे भरपूर गावच्या साईडला जसं हाऊर जातो ना, तसे मोठे मोठे हाऊर जातात. तर नक्की नंतर तेव्हा आपण व्हिडिओ बनवीनच. छोटीशी व्हिडिओ छोटीशी व्हिडिओ होती, आता बोलू पण होत नाही कारण काय लय फिरू गेला, घामटा निघाला, पाणी पण नव्हता. तर छोटीशी व्हिडिओ होती, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की आणि कमेंट्स करा. नवीन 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 व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर भेटा नाही तोपर्यंत बाय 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 बाय.